मी आलो होतो आपल्या परतवाड्यातल्या जयस्तंभ चौकात. जयस्तंभ चौकात शिवसेनेचा मोठा राळा काहीतरी दिसून राहिला भाऊ. आता थोडक्यात माहिती घेतली तर त्यानं सांगितलं की आपल्या महाराष्ट्राचं शैक्षणिक जे धोरण होतं म्हणते 2000 काहीतरीचा असा काही विषय आहे तो, पण पहिली ते चौथीतल्या पोरीले समजतेच काय राजो. तिसरा पहिला आपला मराठी, दुसरा इंग्लिश आणि तिसरा हा हिंदी विषय हा सक्तीचा केला आहे म्हणते. याच्या विरोधार्थ काहीतरी याचा विरोध प्रदर्शन इथं चालू आहे. आता आपण भेटू, विचारू त्यांना काय विषय आहे तो.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदी सक्तीचा, हिंदी सक्तीचा.
मराठी भाषा ही, मराठी भाषा ही, मराठी भाषा ही, महाराष्ट्राची मराठी भाषा ही.
हिंदी सक्तीचा
जय जय शिवाजी.
भवानी,
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तर आपल्यासोबत शिवसेना जिल्हा प्रमुख नरेंद्रजी पडोळे साहेब आहेत. तर मला सांगा बरं साहेब, नेमका तुम्ही आंदोलन करून राहिले, आता गव्हर्नमेंट सांगून राहिली बा हिंदी भाषा आपल्याला पाहिजे, मराठी आपली महाराष्ट्राची भाषाच आहे म्हणते, पण सक्ती कशासाठी आहे?
संपूर्ण महाराष्ट्रभर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शासनाने जो GR काढला पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी सक्तीची करण्यासाठी, परंतु आपण मराठी राज्यात राहतो, महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं मराठीची अस्मिता महाराष्ट्रात जोपासल्या जाते, परंतु या सरकारनं एक नवीनच आणलं की हिंदी पहिलीपासून ते पाचवीपर्यंत हिंदी सुरू करायची आणि पाचवीनंतर आपण हिंदी शिकतोच आहे आणि आतापासून जर ते हे केलं तर मराठीची जी लेवल आहे, जे मराठी बोलणारे आहेत त्यांची संख्या प्रामुख्यानं कमी होणार आहे. आणि आपण पाहतो आता गुजरातमध्ये गुजराती बोलल्या जाते, तामिळमध्ये तामिळ बोलल्या जाते, अनेक राज्यात आपापली भाषा आहे, परंतु याच ठिकाणी का सक्ती करावी? हिंदी तर आपण हिंदीला विरोध नाही, शिवसेनेचा सुद्धा हिंदीला विरोध नाही, परंतु ती सक्ती कशासाठी हा प्रश्न खऱ्या अर्थानं मराठी माणसाच्या मनात निर्माण झालेला आहे. त्याकरता आज संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही त्यांच्या GRची होळी करणार आहोत आणि 5 तारखेला मुंबईला शिवसेना आणि मनसे एकत्र मिळून आणि मराठी बांधव, मराठी कलाकार हे सर्व त्या ठिकाणी सुद्धा एकत्र येऊन भला महाभयंकर असा महामोर्चा त्या ठिकाणी सुद्धा निघणार आहे. आणि जोपर्यंत हा GR ते मागं घेत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मागं राहणार नाही, आंदोलन सुरूच ठेवणार आहे.
आपल्यासोबत अभिजित दादा काळमेघ आहेत. दादा, मला सांगा आता विषय, आता मी मराठी आहे, तुम्ही मराठी आहे, पण मला वाटते का सक्तीची बा हिंदी भाषा व्हायला नाही पाहिजे. पण गव्हर्नमेंट कसं, आता तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे पडता, इकडे सत्ता आपली तीन रंगी सत्ता आहे, तर असं वाटते का तुम्हाला की यायचं विधान कुठंतरी म्हणजे यायचं धोरण हे चुकून राहिलं बाबा?
आता महत्वाचा विषय हा आहे याच्यामध्ये का राष्ट्रीय शिक्षण धोरण हे जवळपास 2020 पासून या ठिकाणी केंद्र सरकारने सुरू केलं आहे आणि केंद्र सरकारने सुरू केल्यानंतर त्याचा पहिला नॉर्म्स हा आहे का राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तुम्ही कोणत्या पद्धतीने राज्यात राबवता हा राज्याचा अधिकार आहे. आणि राज्याचा अधिकार असल्यानंतर या ठिकाणी केंद्राने जो या ठिकाणी निर्णय दिला का हिंदी भाषा ही सक्तीची या ठिकाणी झाली पाहिजे, त्याचं तंतोतंत पालन या ठिकाणी राज्य सरकार या ठिकाणी करत आहे. आता हिंदीला विरोध नाही आहे, हिंदी आपली भाषा आहे आणि तसं जर पाहिलं का पाचवी नंतर दुसरी भाषा म्हणून या हिंदीकडं आपण पाहतो आणि ती अभ्यासला सुद्धा या ठिकाणी जाते. परंतु जे लहान लहान मुलं आहेत का ज्यांच्यावर आता संस्कार करणं आपण सुरू करतो आपल्या मराठी भाषेचे, समजा आपल्या संस्कृतीचे, आपल्या सणांचे, त्या संस्काराच्या दिवसातच जर तुम्ही जर हिंदी ही भाषा जर त्यांच्यावर जर लादल्या गेली तर ही जी भावी येणारी पिढी आहे ही पिढी आपल्या संस्कृतीपासून आणि आपल्या सणांपासून आणि एकंदरीत जे मराठी वलय आहे या वलयापासून दूर झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. म्हणून शिवसेनेने या ठिकाणी हा एक निर्णय घेतला आहे का ही जी सक्ती केली आहे पहिलीपासून ते पाचवीपर्यंत ही हिंदी भाषेची सक्ती या ठिकाणी काढून टाकावी. आणि या प्रचंड विरोधानंतर सरकारने नेमकं काय केलं, त्याच्यानंतर 14 जून नंतर दुसरा GR सुद्धा या ठिकाणी काढला आणि त्या दुसऱ्या GR मध्ये त्यांनी ही माहिती दिली का किमान जर 20 मुलं जर झाले तर आम्ही ही सक्ती लागू करू आणि 20 पेक्षा जर कमी मुलं या ठिकाणी जर झाले तर ती जी भाषा आहे ती भाषा या ठिकाणी लागू होणार नाही. आता वास्तविक पाहता पहिलेच मराठी शाळांची आपण परिस्थिती या ठिकाणी पाहत आहोत. ग्रामीण भागामध्ये दिवसेंदिवस मराठी शाळा ह्या कमी होत चालल्या आहे आणि ही जी कॉन्व्हेंट संस्कृती आहे या कॉन्व्हेंट संस्कृतीमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठी भाषेचं नुकसान होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि आम्ही जर या ठिकाणी असं म्हणतो का हे जे सरकार आहे या सरकारने मराठीची या ठिकाणी सुपारी घेतलेली आहे, मराठी भाषा मराठी संस्कृती हे पूर्णपणे कशी नष्ट होईल याचकडं भारतीय जनता पार्टीचं मोठ्या प्रमाणात शिंदे सेनेचं या ठिकाणी धोरण राहिलेलं आहे आणि हे धोरण आम्ही कदापि या महाराष्ट्रात या ठिकाणी चालू देणार नाही. आणि हा जो GR या ठिकाणी काढला आहे त्याची होळी या ठिकाणी केल्या जाईल आणि येणाऱ्या 5 तारखेला प्रचंड असा मोर्चा या सक्तीच्या विरोधात मुंबईमध्ये या ठिकाणी निघणार आहे आणि संपूर्ण मराठी माणसाची एकजूट आपल्याला मुंबईमध्ये येणाऱ्या 5 तारखेला या ठिकाणी आपल्याला दिसून येईल.
अभिजित दादा बोलले, पडोळे दादा जे बोलले हे कुठेतरी एकदम त्याच्यात काहीतरी सत्यता आहे. हा जो GR काढला आहे म्हणजे या GR मध्ये सक्तीचे आदेश दिलेले आहे, पण मलाही असं वाटते बा मराठीची अस्मिता हे डावलल्याने गेली पाहिजे. सत्तेचं काय धोरण आहे, आता नेमके त्याच्यात निकष काय आहे काय आहे, पण यांचं जे आता आंदोलन चालू होणार आहे म्हणते, आता तुमच्या यांच्या भाषणातून ऐकलं आणि पुढचा कार्यक्रम हे कसे लावतील हे आता आपण पुढे पाहू.
महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या हिंदी सक्तीचा.
जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! हिंदी सक्तीचा, हिंदी सक्तीचा.
मराठी भाषा ही, मराठी भाषा ही, मराठी भाषा ही, महाराष्ट्राची मराठी भाषा ही.
हिंदी सक्तीचा
जय भवानी!
जय शिवाजी! उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.